नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत, माझी आई जेव्हा लहान होती, म्हणजे 14-15 वर्षाची असताना तिच्या आयुष्यामध्ये जो काही भूताटकीचा अनुभव तिला आला तो तिने मला सांगितला होता आणि तो आज मी भयकथेच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडतोय. माझ्या आईचं गाव म्हणजे माझ्या मामाचं गाव हे दोडामार्ग तालुक्यातील कोनाळकट्टेच्या बाजूला असलेलं घोडगेवाडी म्हणून एक गाव आहे. कोनाळकट्ट्यावरनं एक नदी वाहते आणि त्या नदीच्या पुलावरनं पुढे गेल्यानंतर आपण घोडगेवाडी या गावामध्ये प्रवेश करतो. गोष्ट आहे 1965-66 सालची, म्हणजे तेव्हा आईचं वय 14-15 वर्ष असेल, म्हणजे तेव्हा ती शाळेत शिकत होती. 700-800 वस्ती असलेलं, लोकवस्ती असलेलं ते गाव. गावामध्ये एक 500-550 घरं होती. बरीचशी घरं ही मातीची आणि नळ्यांची छपरं तेव्हा, म्हणजे कौलारू छपरं. आणि माझ्या मामाचं देखील जे घर आहे ते भलं मोठं होतं, मातीचं होतं, मातीच्या भिंती होत्या, वरती कौलांचं छप्पर होतं. घरासमोर भलं मोठं सारवलेलं अंगण आणि त्या अंगणावरती माडांच्या झावळ्यापासून घातलेला एक सुंदर असा मंडप होता. आणि माझ्या मामाच्या घराच्या अंगणाला लागून एक कच्चा रस्ता होता जो घोडगेवाडी कोनाळकट्ट्यावरून वरती दुसऱ्या गावामध्ये जायचा, अगदी अंगणाला लागूनच गेलेला. आणि त्या रस्त्याच्या पलीकडे एक 10वीपर्यंत मराठी शाळा होती. तिथे आजूबाजूची लोक म्हणजे जी मुलं होती ती 150-200 मुलं त्या शाळेमध्ये शिकायची. तर आमच्या जे मामाचं घर आहे त्या मामाच्या घराच्या दोन घरं सोडून एक भटजींचं घर होतं. त्या भटजींचं नाव होतं राम भटजी. आणि ते गावामध्ये पौरोहित्य करायचे, भिक्षुकी करायचे आणि जो काय त्यांना जे काय पैसे मिळायचे त्यातून ते आपला उदरनिर्वाह करायचे. अतिशय प्रेमळ माणूस, कधी पौरोहित्य करताना कसल्या गोष्टीला त्याने कधी कोणालाही अडवलं नाही, पैशाची अपेक्षा केल्या नाही. तर अतिशय प्रेमळ असा माणूस होता.
आणि त्यांना एक 12 वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव होतं मनोहर. तर गावातली सगळी लोकं त्याला मनू मनू म्हणून हाक मारायची. आता तो देखील वडिलांप्रमाणे हुशार, म्हणजे रामभटजीप्रमाणे हुशार, चाणाक्ष, बुद्धिवान, हुशार. तर तो देखील माझ्या मामाच्या घरासमोर जी शाळा होती तिथे शिकत होता. आता माझे मामा देखील त्या शाळेमध्ये होते, माझी आई देखील त्या शाळेमध्ये शिकायची. तर एके दिवशी रामभटजींनी त्या आपल्या मुलाची मुंज ठरवली होती. म्हणजे त्यांच्या ब्राह्मण समाजामध्ये तो मुंजीचा कार्यक्रम असतो, म्हणजे मुलाचे 10-12 वर्षाचं असताना मुंज केली जाते. असं पूर्ण जावळ केलं जातं, म्हणजे केस काढले जातात आणि लग्नाप्रमाणे सगळे विधी केले जातात. म्हणजे अर्ध लग्नच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर ती तिने मुंज केली होती. गावातले बरेच लोक त्या मुंजीला रामभटजींकडे आले होते. सगळ्यांनी त्या मुलाला आशीर्वाद दिले होते. अतिशय चांगला असा कार्यक्रम मुंजीचा गावामध्ये पार पडला होता आणि सगळे लोक आवर्जून आले होते, कारण रामभटजींचा स्वभाव अतिशय चांगला असल्यामुळे सगळे आपुलकीनं त्या मुंजीला हजर राहिले होते. मुंज होऊन महिना जातो आणि तो मनू देखील त्या मराठी शाळेमध्ये शिकत होता. एके दिवशी काय होतं, मुलांची जेवणाची सुट्टी होती 1:30 वाजता. आजूबाजूची जवळजवळ जी घरं असतात ती मुलं सगळी आपापल्या घरी दुपारच्या त्या मधल्या सुट्टीमध्ये शाळेच्या जेवायला जातात आणि जेवून 2 वाजता पुन्हा शाळेमध्ये येतात. आता शाळेचा भरण्याचा टाईम असतो परत 2:30 वाजता, त्यामुळे अर्ध्या तासामध्ये मुलं त्या शाळेच्या समोर एक अंगण होतं, म्हणजे अंगण म्हणजे थोडंसं ग्राउंड नव्हतं, मोठा ग्राउंड असं नव्हतं, असं एक थोडं गुंठा 1.5 गुंठा अशी जागा असेल जी प्लेन होती. तिथे मुलं त्या शाळेमध्ये खेळायची. दगडधोंडे देखील त्या ग्राउंडमध्ये भरपूर होते. तर तो मनू त्याचे मित्र सगळे पकडापकडी खेळत होते आणि शिक्षक आपले त्या वर्गामध्ये बसून गप्पा गोष्टी करत होते आणि मुलं खेळत आहेत. अडीचचे जी बेल झाल्यानंतर मुलं मग वर्गात येणार होती. तर खेळता खेळता त्या मनूला एका त्याच्या मित्राचा धक्का लागला आणि मनू मागच्या मागे जमिनीवरती कोसळला. आता ज्या ठिकाणी तो जमिनीवरती मागच्या मागे पडला ना, तिथेच एक खडक होता आणि त्या खडकावरती त्याचं मागून डोकं आदळलं आणि आदळल्यानंतर त्याच्या त्या डोकीतून मागच्या भागातून बळबळा रक्त व्हायला लागलं आणि तो जोरजोरात ओरडू लागला. म्हणून हा सगळा प्रकार पाहून सगळी मुलं त्याच्याकडे धावली. बघतात तर सगळं रक्त वाहतंय. सगळ्यांनी आपल्या मास्तरांना हाक दिली की गुरुजी गुरुजी, मनू पडला, मनूला लागलंय, बघा रक्त येतंय त्याच्या डोक्यातून. गुरुजी धावत आले. तशी आजूबाजूला जी घरं होती शाळेच्या, अगदी मध्ये रस्ता होता आणि रस्त्याच्या पलीकडे सगळी घरं होती, त्यामुळे घरातली लोकं देखील धावत धावत तिथे पोचली. बघतात तर हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला आहे, त्याला वेदनाने विव्हळतोय. आता रामभटजींची पत्नी देखील धावत धावत आली. बघितलं तर त्यांनी मनूला रक्ताच्या थारोळ्यात पाहून ती अतिशय जोरजोराने आक्रोश करू लागली. त्यांचा जो आक्रोश होता तो अतिशय हृदय पिळवटून टाकणारा होता. तसंच त्याला मग त्या मास्तरांनी आणि गावातल्या लोकांनी उचलून तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु तिथे जाईपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. आता ही बातमी संपूर्ण गावामध्ये पसरली. संपूर्ण गाव शोकाकुल झालं, कारण चांगला मुलगा, हुशार मुलगा आणि एवढ्या लहान वयात असं अपघाती त्याचा मृत्यू व्हावा हे सगळ्यांना दुःखदायी आणि वेदनादायी वाटलं होतं. राम भटजी त्यांच्या जी पत्नी होती त्यांची परिस्थिती फार डेंजर होती, म्हणजे अतिशय त्यांना दुःख झालं होतं आणि ते जोरजोरात आपल्या मुलाला हाक देत होती, उठ उठ म्हणून, मनू उठ म्हणून. ते सगळं पाहून ना सगळ्यांचं हृदय अतिशय पिळवटून टाकणारा तो प्रसंग होता. संध्याकाळी त्याचा मृतदेह हॉस्पिटलने ताब्यात दिला आणि रात्री उशिरा 8-9 वाजता त्याच्यावरती गावच्या विशीवरती असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. सगळे लोक शोकाकुल वातावरणात घरी परतले. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे 10व्या 12व्या दिवशी त्याचं ते 12वं 10वं कार्य करण्यात आलं. अतिशय आजूबाजूच्या गावातली देखील लोक रामभटजींना आज भेटायला आली होती, कारण अपघाती मृत्यू झाला होता मुलाचा आणि ही वाईट घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडली होती आणि एकुलता एक मुलगा गेला होता. त्यामुळे त्यांना सगळी लोकं आजूबाजूची भेटायला आली होती. तो दिवस निघून जातो. 7-8 दिवस झाल्यानंतर एके दिवशी त्या घोडगेवाडी गावातली दोन युवक तालुक्याच्या ठिकाणी कामासाठी म्हणून गेलेले असतात आणि त्यांना कोणतंही वाहन संध्याकाळी मिळत नाही. त्यामुळे ते चालत चालत गावी येत असतात आणि वाटेत त्यांना एक बैलगाडी मिळते. ती बैलगाडी कोनाळकट्ट्यापर्यंत येणारी असते. तर ते युवक त्या गाडीमध्ये बसतात आणि कोनाळकट्ट्यापर्यंत त्या बैलगाडीतून येतात. तोपर्यंत आता 11:30 11:45 झालेले असतात. आता कोनाळकट्ट्याला उतरल्यानंतर पुलावरून पुढे गेल्यानंतर तो घोडगेवाडी हा गाव येणार होता. आता ते दोन्ही युवक त्या गाडीतून उतरतात आणि त्या पुलावरून आपल्या गावी म्हणजे घोडगेवाडीला येण्यासाठी म्हणून रात्री चालू लागतात. कच्चा रस्ता, त्यानंतर सगळीकडे अंधार, स्ट्रीट लाईटचं तर विषयच नाही, यांच्याकडे बॅटरी पण नव्हती आणि तेव्हा गावात वीज पण आली नव्हती. ते रॉकेलचे जे दिवे असतात त्याच्यावरतीच सगळी कामं रात्रीची चालायची. त्यामुळे हे दोघेजणं घाबरत घाबरत, अमावस्या होऊन एक 5-6 दिवस झाले होते, त्यामुळे अंधुक अंधुक असा चंद्राचा प्रकाश जमिनीवरती पडत होता आणि त्यांचा अंदाज घेत घेत त्या कच्च्या रस्त्यावरनं हे दोनही युवक चाललेले. आता बऱ्यापैकी हे गावामध्ये पोचले होते आणि आता रामभटजींचं घर एक 50-50 फुटावरती राहिलं होतं. आणि अचानक काय होतं, समोर त्या दोन युवकांना एक 12 वर्षाचा मुलगा, त्याने धोतर लावलं आहे, खांद्यावरती उपरणी घेतली आहे, गळ्यात जानवं आहे आणि त्यांच्यासमोर तो चालतोय असं त्यांना भास होऊ लागतो.
की आपल्यासमोर कोणतरी एक 10-12 वर्षाचा मुलगा चालतोय. हे दोघेजण एकमेकांना विचारतात की तुला दिसतो काय रे? तो दुसरा विचारतोय तुला दिसतो काय? दोघे म्हणतात की हो दिसतोय, कोणतरी एक मुलगा आमच्यासमोर चालतोय. हे आता निरखून पाहतात, नक्की एवढ्या 11:45 12च्या दरम्यान हा 10-12 वर्षाचा मुलगा या काळोखातून या रस्त्याने कसा काय चालतोय, त्याच्यासोबत तर कोण दिसत नाही आहे. हे आता निरखून पाहतात तर त्यांना अंदाज येतो की हा राम भटजींचा मुलगा मनू आहे आणि तो आमच्यासमोर चालतोय. या दोघांच्या हातपायांना कंप सुटतो, दोघांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण समोर पाहिलेलं जे दृश्य आहे आणि ह्यांना खात्री होती की हा राम भटजींचाच मुलगा मनू आहे आणि तो आपल्यासमोर चालतोय आणि गावामध्ये जातोय. या दोघांचे हातपाय थरथर कापू लागतात. हे यांची आता चाल मंदावते आणि तो मुलगा आपल्या स्पीडने, म्हणजे त्याचं जे स्पीड असतं ते जास्त असतं, जसे हे थांबतात तसा तो पुढे पुढे निघून जातो. आणि त्याचं जेव्हा घर येतं, त्या मनूचं, रामभटजींचं घर येतं, त्या घराच्या दिशेने तो आतमध्ये जाऊन नंतर अदृश्य होतो. आता हे नंतर दोघेही घरी पोचतात आणि ही घटना सगळी आपल्या कुटुंबामध्ये सांगतात. आता हा हा म्हणता हा सगळा घटनाक्रम दुसऱ्या दिवशी सगळ्या वाडीमध्ये पसरतो की रात्री या दोन युवकांना रामभटजींचा मुलगा दिसला, रामभटजींचा मुलगा या रस्त्याने जाताना या दोघांना दिसला. सगळीकडे चर्चा सुरू होते. 2-3 दिवस गेल्यानंतर पुन्हा एकदा रात्रीच्या वेळी असं येत असताना एका दोन व्यक्तींना तो रामभटजींचा मुलगा पुन्हा त्या रस्त्यावरनं चालताना आणि आपल्या घराकडे जाताना दिसला. आता गावामध्ये भीतीचं वातावरण पसरतं आणि सगळीकडे चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू होते की रामभटजींचा मुलगा रात्रीचा दिसतो, रामभटजींचा मुलगा या रस्त्यावरनं जाता येताना दिसतो. आता लोकांचं रात्रीचं येणं जाणं देखील बंद होऊन जातं. आता दबक्या आवाजामध्ये सगळीकडे चर्चा सुरू होते. आता ही गोष्ट रामभटजींना आणि त्यांच्या बायकोला देखील कळतं की आजूबाजूचे लोक असं म्हणतायत की आपला मुलगा दिसतो, पण त्यांना तसं काही जाणवत नाही किंवा त्यांना तसा आसभासही नाही. आणि ते म्हणतात की असं नाही, हे तुमचा गैरसमज असेल किंवा तुम्हाला भास होत असेल असं म्हणून ते विषय टाळून देतात. परंतु गावामध्ये मात्र लोक म्हणतात की रामभटजींचा मुलगा मात्र रात्री दिसतो. एके दिवशी काय होतं, एक महिना दीड महिना निघून जातो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ह्या गोष्टींचा आता गावातल्या लोकांना विसर पडू लागतो आणि हळूहळू ह्या गोष्टी सगळ्या विस्मृतीमध्ये जातात.
एके दिवशी रात्री 7:30-8 वाजता आमच्या घरातलं म्हणजे मामांचं वगैरे जेवण होतं. म्हणजे 4 मामा, 2 मावशी, आजी आजोबा, माझी आई, त्याच्यानंतर चुलते चुलती, त्यांची मुलं, अशी 15-16 माणसं कुटुंबामध्ये होती. 7:30-8ला सगळे जेवण वगैरे होतं. आणि मग जेवण झाल्यानंतर पुढे असलेल्या त्या सारवलेल्या अंगणामध्ये माझे मामा, मावशी, चुलत्यांची मुलं वगैरे असे चटई टाकून झोपलेले असतात टाईमपाससाठी म्हणून. कारण तेव्हा लाईटची काय व्यवस्था नव्हती. तेव्हा ते एप्रिल मेचे दिवस असल्यामुळे थोडीशी उष्णता वातावरणामध्ये होती आणि त्यासाठी म्हणून जेवल्यानंतर सगळीजणं चटई वगैरे टाकून त्या अंगणामध्ये झोपली होती. म्हणजे गप्पा गोष्टी चाललेल्या. तर काही वेळाने मग ते येऊन घरात झोपणार होती. तर घरासमोर अशा 4 पायऱ्या होत्या. त्या पायऱ्यांच्या बाजूला ओसरी बांधून काढलेली होती, म्हणजे बांधलेली होती अशी मातीची. आणि जे अंगण होतं त्या अंगणाला देखील पेळा होती, म्हणजे तीसुद्धा चौकड मातीने बांधलेली होती. आणि सगळीजणं त्या चटईवरती झोपून गप्पा गोष्टी करतायत, कोणीतरी बसलं आहे त्या ओसरीवरती. आता आजोबांना तेव्हा विड्या ओढायची सवय होती, त्यामुळे ते त्या कुड्याच्या पानांची जी विडी असते ना ती ओढत होते, म्हणजे ती ओळतात, म्हणजे ती बनवतात. ते बनवण्याचं काम आजोबा एका ठिकाणी त्यांनी तो रॉकेलचा दिवा घेतलेला आणि त्या ठिकाणी ते विड्या ओळत होते, म्हणजे बनवत होते. तर म्हणता म्हणता एक 11, 11:15 जसे होतात, आजोबांच्या विड्या ओढून होता, तयार करून होतात, तेव्हा आजोबा सगळ्यांना सांगतात, दम देतात की चला आता सगळेजण झोपायला चला घरामध्ये, बाहेर कोणी थांबू नका, आता 11 वाजून गेलेत. आता सगळीजणं हळूहळू आजोबांचा तो आवाज ऐकल्यानंतर घरामध्ये निघून जातात, चटई वगैरे गुंडाळून. आणि नंतर मग आजोबा घरामध्ये तो दिवा घेऊन येतात आणि मग घरात आतमधून त्या दरवाजाला कडी लावतात आणि सगळेजणं झोपतात. 12, 12:15चा वेळ होतो, म्हणजे अर्धा पाऊण तास निघून जातो. आणि कुत्रे जोरजोरात त्या रस्त्यावरती भुंकायला लागतात, जोरजोरात, अतिशय तुटून पडावे म्हणजे कोणतरी त्यांच्या दिशेने येतंय असा भास होऊ लागतो. आणि जोरदार त्या कुत्र्यांचं भुंकणं सुरू असतं आणि या भुंकण्याने माझ्या आईला जाग येते. जेव्हा तिला जाग येते तेव्हा ती आजूबाजूला बघते, तर ती घराच्या बाहेर जी पायऱ्यांच्या बाजूला ओसरी बांधलेली असते आणि त्या ओसरीवरती झोपलेली असते. म्हणजे होतं काय, त्या काळोखामध्ये गप्पा गोष्टी करता करता आईला तिथे झोप लागली आणि ती तिथेच झोपली. आणि बाकीची सगळीजणं उठून मग घरामध्ये गेली आणि आजोबांनी कडी लावली आणि त्या काळोखामध्ये आई ओसरीला झोपली आहे हे कोणाच्या लक्षातच आलं नाही आणि ती तिथेच झोपली. आणि जेव्हा तिला त्या कुत्र्याच्या भुंकण्याने जाग आली तेव्हा तिला वाटलं, तिला समजलं की आपण घरामध्ये नाही तर घराच्या बाहेर ओसरीलाच लावलं राहिलो आणि सगळीजणं आतमध्ये घरामध्ये गेलेली आहेत म्हणून.
आता जसे कुत्रे जोरजोरात भुंकायला लागतात तशी ती उठते आणि त्या ओसरीवरतीच बसते आणि समोर बघते तर रस्त्यावर 5-6 कुत्रे जोरजोरात भुंकत असतात आणि मागच्या दिशेने पाहत असतात की त्यांना वाटत असतं की कोणतरी त्यांच्या दिशेने येते म्हणून. आता आई म्हणते की आता जोर पण हाक मारायची वडिलांना आणि त्यांना उठवायचं आणि दरवाजा उघडून आपण आतमध्ये जायचं. इतक्यात ते कुत्रे जोरदार भुंकत भुंकत त्या म्हणजे आईच्या घराच्या, मामाच्या घराच्या अंगणापर्यंत येतात. तेव्हा आईचं जेव्हा लक्ष त्या रस्त्यावरती जातं ना, तेव्हा ती बघते की राम भटजींचा जो मुलगा आहे मनू, तो चालत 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 त्या रस्त्याने त्या शाळेपर्यंत आलेला असतो. धोतर नेसले, खांद्यावरती उपरणी घेतली आहे, त्यानंतर जाणू अगदी स्पष्ट दिसत होतं आणि तो त्या शाळेकडे तोंड करून उभा होता, म्हणजे हिच्याकडे पाठ आणि शाळेकडे पुढा गेलेला आणि तो हळूहळू रडत होता. आणि आईने बघितलं, तिला स्पष्ट समजलं की हा राम भटजींचा मुलगा मनू आहे आणि तो शाळेच्या समोर उभा राहून रडतोय. तर आईच्या काळजाचं पाणी झालं. ती आता हाकसुद्धा मारू शकत नव्हती. जर तिने हाक मारला असता आणि त्या हाकेच्या आवाजानं जर मनूने हिच्याकडे बघितलं असतं तर, या भीतीने तिने हाक मारली नाही. ती ओसरीला तशीच गप्प बसून राहिली. कुत्री जोर जोरात भुंकत होते, त्याच्या भोवती फिरत होते, म्हणजे त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु तो हळूहळू चालत चालत पुढे आला आणि आता मात्र कहरच झाला. आता मनू म्हणजे त्याचा जो प्रेतात्मा आहे तो चालत चालत येऊन माझ्या मामाच्या अंगणाला जी पेळा बांधलेली, म्हणजे मातीने बांधून काढलं होतं ना, त्या पेळेवरती येऊन तो बसला. आणि तेव्हा माझ्या आईकडे त्याची पाठ आणि शाळेकडे पुढं होता आणि तो रडत होता शाळेकडे बघून. आणि आईने हे सगळं अनुभवलं होतं. म्हणजे आई आणि तो मनू याच्यामधलं अंतर हे 30 ते 40 फुटाचं असेल. आता आई तोंडावरती हात घेऊन आपल्या तोंडातून आवाज होणार नाही यासाठी ती तोंड दाबून धरून ते सगळं पाहत होती. कुत्रे जोर जोरात भुंकत होते. म्हणजे कुत्र्याने त्याला पाहिलेलं, कुत्र्यांना अशा अदृश्य शक्तींची किंवा वाईट शक्तींची चाहूल लगेच लागते. ते कुत्रे त्याच्या भोवती राहून जोर जोरात भुंकत होते. परंतु तो मनू अतिशय शांतपणे त्या पेळेवरती बसला होता अंगणाच्या आणि शाळेच्या दिशेने पाहून तो रडत होता. असं म्हणता म्हणता आता मनू पुन्हा एकदा उठला आणि तो पुन्हा चालू लागला. जसा तो चालू लागला तशी आईने मान अशी वर करून बघितलं की तो नक्की कुठे जातोय. तर तो मनू आपल्या घराच्या दिशेने चालू लागला होता. आणि पुढे गेल्यानंतर त्या रस्त्यावरनं त्याच्या घराकडे जी वाट गेली होती त्या वाटेकडे जाऊन तो नंतर अदृश्य झाला.
आता मात्र आई जोरजोरात त्या दरवाजावरती हात मारायला लागली आणि बाबांना हाक मारत होती की बाबा उठा उठा उठा. आजोबांना जाग आली, त्यांनी लगेच कंदील पेटवला. बघतात तर आवाज कुठून येतोय? आवाज आपल्या मुलीचा येतो हे त्यांना कळलं, पण घरातून येतोय की घराच्या बाहेरून येतोय हे त्यांना रात्रीच्या त्या वातावरणामध्ये समजेना. त्यांनी कंदील उघडला आणि ते बाहेर आले. दरवाजा उघडला तशी आई पळत आली आणि त्यांनी वडिलांना मिठी मारली. त्या आजोबा विचारतात, अगं झालं काय, झालं काय? तर बाबा मी ओसरीवरतीच झोपून राहिले, तिथेच राहिले, तुम्ही सगळेजण आतमध्ये आलात आणि कडी लावून घेतलीत आणि मी त्या काळोखामध्ये राहिली. आणि नंतर जो घडलेला प्रसंग तिने सगळा बाबांना सांगितला की जो रामभटजींचा मुलगा आहे मनू, तो आमच्या या अंगणाच्या पेळेवरती येऊन बसून रडत होता. तर बाबांनी तेव्हा काहीच सांगितले नाही, तिला पाणी वगैरे देऊन सावध केलं आणि मग रात्री ते झोपले. आणि सकाळी मात्र ही घटना सगळी कुटुंबामध्ये सगळ्यांना तिने सांगितली. तेव्हा आजोबा म्हणाले की काही घाबरायची गरज नाही. जेव्हा एखाद्या ब्राह्मण समाजातील मुलाची मुंज होते आणि त्याचं लग्न व्हायच्या अगोदर त्याचा जर असा मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला, तर त्यांचं भूत होतं आणि त्या भूताला मुंजा असं म्हटलं जातं. हे ब्राह्मण समाजातील जे भूत आहे ते मुंजा असं म्हटलं जातं. आणि तो मुंजा कोणाला काही इजा करत नाही किंवा कोणाला त्रास देत नाही, परंतु आपल्याकडून त्याला त्रास होता नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. रामभटजींच्या मुलाचा असा अपघाती मृत्यू झाला आणि मुंज झाल्यानंतर लग्न व्हायच्या आत झाला होता, त्यामुळे त्याचा जो प्रेतात्मा तो मुंजा झाला आणि तो या ठिकाणी अतृप्त आत्मा या गावामध्ये, या वाटेवर, या शाळेच्या आजूबाजूला, त्याच्या घराच्या आजूबाजूला वावरतोय. आता ह्या सगळ्या घटना म्हणजे त्या युवकांनी पाहिलेला तो मनू, माझ्या आईने पाहिलेला आणि इतर काही लोकांनी जेव्हा पाहिला होता, म्हणजे सगळ्यांना आता खात्री झाली होती की त्या मनूचा आता मुंजामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि तो भटकतो या गावामध्ये. आणि अशा प्रकारे वडिलांनी नंतर मग समजून सांगितलं की त्याच्यापासून आपल्याला कोणताही त्रास होणार नाही आणि आपणही त्याला त्रास द्यायचा नाही. नंतर मग ह्या गोष्टी सगळ्या रामभटजींना कळाल्या. मग रामभटजींनी इतर ठिकाणी अशी चौकशी वगैरे करून त्याचा आत्मा कसा शांत होईल किंवा मोक्षप्राप्तीला जाईल यासाठी मग बरेच काय काय असे धार्मिक विधी केले. आणि त्यानंतर मग एक 15-20 दिवसांनी मग ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद झाल्या. तर मित्रांनो, माझ्या आईच्या आयुष्यामध्ये घडलेला हा प्रसंग मी तुम्हाला भयकथेच्या माध्यमातून सांगितलेला आहे. कथा जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करून घ्या, म्हणजे पुढची भयकथा या तुम्हाला चॅनलवर तुम्हाला ऐकायला मिळेल. धन्यवाद.